ते पैसे आपण देणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त आपण हा निर्णय केलेला आहे, यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील.
सर्व शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतात ती प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण राज्य सरकारकडून आज एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरी 25,000 ते 27,000 रुपये पीक विमा मिळणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. हा पीक विमा हेक्टरीप्रमाणे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या पैशांची आतुरतेने वाट पाहत होते. कागदपत्रे पूर्ण होती, मंजुरीही मिळालेली होती, पण खात्यात पैसे जमा होत नव्हते. त्यामुळे अनेक शेतकरी संतप्त होऊन सतत प्रश्न विचारत होते की आमच्या खात्यात पीक विम्याचा हप्ता नेमका कधी येणार? आता या सर्व प्रश्नांचे उत्तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्यांनी या विषयावर स्पष्ट खुलासा केला असून ही माहिती हजारो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरलेली आहे. शेतकरी बांधवांनो, अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती जाहीर केली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजूनही प्रक्रिया सुरू आहे याची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तुमच्या जिल्ह्यात पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अत्यंत आवश्यक आहे. आता एक मोठी बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरी 25,000 ते 26,000 रुपये जमा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारने अधिकृतपणे जिल्हानिहाय यादी जाहीर केली असून त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचे नाव असल्यास तुमच्या खात्यात देखील पैसे जमा होतील. ही माहिती माध्यमांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले दिसून येत आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेली प्रतीक्षा आता संपलेली आहे. सरकारने पात्र जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. या यादीत तुमच्या जिल्ह्याचे नाव असल्यास 100% निधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. यासोबतच दोन अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकरी बांधवांनो, ही दोन कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला पीक विम्यापासून वंचित राहावे लागू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिले महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे फार्मर ID. जर तुम्ही अद्याप फार्मर ID काढलेली नसेल तर ती तात्काळ काढून घ्या. दुसरे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे. आधार लिंक असलेले बँक खाते असणे अत्यावश्यक आहे, कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे निधी थेट खात्यात जमा केला जातो.
आज सकाळपासूनच निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली असून अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर बँकेकडून SMS येऊ लागले आहेत. म्हणजेच आजचा दिवस शेतकरी बांधवांसाठी खरोखरच ऐतिहासिक ठरलेला आहे. काही भागांमध्ये हेक्टरी 18,000 रुपये, काही ठिकाणी 25,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 30,000 ते 35,000 रुपयापर्यंत पीक विमा जमा होत आहे. मागील 3 ते 4 वर्षांतील अतिवृष्टी, वादळ आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी ही भरपाई दिली जात आहे. सध्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरण सुरू झाले असून पहिल्या टप्प्यात वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांनाही आता पैसे मिळत आहेत. तिसऱ्या टप्प्यातील निधी देखील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तुमचा जिल्हा यादीत आहे की नाही हे नक्की तपासा. शेवटी एवढेच सांगतो की अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तरी काळजी करू नका. 20 डिसेंबरपर्यंत 100% निधी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेती संबंधित अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा, जेणेकरून पुढील अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. शेतकरी बांधवांनो, चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.